आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीमधील पंचतारांकित व्ही I P Kanak Sindhu शासकीय विश्रामगृह व शहरातील गणपती साना ते जानावली ब्रिज यांच्यासह विविध विकास कामांची भूमिपूजन आणि उद्घाटन उद्या होणार आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार नितेश राणे यांची उपस्थिती असणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीन हजार आठशे कोटींचा निधी सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे उद्या केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार नितेश राणे यांच्या हस्ते कणकवलीमधील पंचतारांकित व्ही I P Kanak Sindhu शासकीय विश्रामगृह, शहरातील गणपती साना ते जानवली ब्रिज यांच्यासह विविध कामांची भूमिपूजन आणि उद्घाटने होणार आहेत. जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नात वाढ व्हावी म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी प्रथमच तीन हजार आठशे कोटींचा निधी उपलब्ध झाला आहे. हा निधी उपलब्ध होण्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे, मंत्री दीपक केसरकर, भाजपा आमदार नितेश राणे यांचं देखील मोठं सहकार्य लाभलं आहे आणि त्यामुळे आता सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकासाच्या प्रक्रियेत आणण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं पुढाकार घेतल्याचं दिसत आहे. उद्या जिल्ह्यातील तीसपेक्षा जास्त कामांची भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. प्रत्यक्षरित्या कणकवलीमधील कनक सिंधू या नावाने व्ही I P पंचतारांकित शासकीय विश्रामगृह व कणकवली गणपती साना ते जानवली जाणाऱ्या ब्रिजचं देखील उद्घाटन केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत होणार आहे. तसंच इतर उद्घाटने आणि कामांची लोकार्पणही सिंधुदुर्ग नगरी ओरोस येथे ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्ह्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे आणि त्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे, मंत्री दीपक केसरकर, भाजपा आमदार नितेश राणे या सर्वांचं मोठं योगदान असल्याचं कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगुड यांनी सांगितलं आहे.
कणकवली येथील हे कनक सिंधू जे विश्रामगृह आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत अत्यंत अत्याधुनिक पद्धतीनं बांधण्यात आलेलं आहे. वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून या विश्रामगृहाचा नामोल्लेख करावा लागेल. एक कोटी शहाऐंशी लाख रुपये खर्च करून हे विश्रामगृह एक वर्षाच्या आत बांधण्यात आलं आहे. या विश्रामगृहामध्ये सुसज्ज असा एक कॉन्फरन्स हॉल आहे, दोन V V I P suites आहेत आणि दोन साधे सूट्स आहेत. उद्या ह्या विश्रामगृहाचं उद्या आदरणीय पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब आणि सर्व लोकप्रतिनिधी आणि केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते उ उद्या उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि हे उत्कृष्ट अशा रीतीचं विश्रामगृह सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणि पर्यटकांसाठी उद्यापासून खुले होणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुक्यामध्ये आपण दोन रेस्ट हाऊस बांधलेले, म्हणजे एक रेस्ट हाऊस नव्यानं बांधलेलं आहे राजरत्न नावाचं, आणि तिथं आपण सहा सूट आहेत, त्याच्यामध्ये तीन V V I P सूट आहेत, दोन साधे तीन साधे सूट आहेत. आणि जे जुनं रेस्ट हाऊस होतं त्याच्यामधले सहा सूट आपण अत्यंत उत्कृष्ट आणि आधुनिक पद्धतीनं त्याचं नूतनीकरण केलेलं आहे. आणि चिवला बीचवरती हे रेस्ट हाऊस आहे. पर्यटकांची मोठी वर्दळ आणि अधिकारी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सातत्यानं त्या विश्रामगृहाचा आस्वाद घेत आहे. हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट, फोंडा या ठिकाणी एक आपलं रेस्ट हाऊस आहे, तिथं दोन सूट आहेत. अतिशय जीर्ण अवस्थेत झालेलं असलेलं ते विश्रामगृह होतं, त्याचंही आपण नूतनीकरण केलं आहे. उद्या त्याचा उद्याही त्याचं आपल्याला उद्घाटन आपण मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. विशेष म्हणजे फोंड्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेब एकदा त्यांचं वास्तव्य झालं होतं त्या विश्रामगृहात, म्हणून आपण त्या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयींचे तैलचित्र रेखाटलेलं आहे. आणि तैलचित्राबरोबर एक स्वातंत्र्य दिनावर जी वाजपेयी साहेबांनी जी कविता म्हटली होती किंवा जी कविता लिहिलेली आहे, त्या कवितासुद्धा आपण त्या ठिकाणी त्याचं हे केलेलं आहे, रेखाटलेले आहे. आणि उद्यापासून फोंड्याचे विश्रामगृह पर्यटकांना, लोकप्रतिनिधींना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना उपलब्ध होईल.
देवगडमध्ये देखील तशा पद्धतीने केलं.
तर देवगडमध्ये आता जे जुने आपल्याकडं जे रेस्ट हाऊस होतं ते जुने रेस्ट हाऊसचं पण आपण नूतनीकरण केलेलं आहे. एकूण चार सूट आता तिथं उपलब्ध आहेत आणि नव्यानं आपण रेस्ट हाऊस त्या ठिकाणी बांधलेलं आहे. एक महिन्याभराच्या आत ते सुद्धा पूर्ण होईल. नव्यानं जे रेस्ट हाऊस बांधलेलं आहे ते सुद्धा कणकवलीच्या धर्तीवर अत्यंत अत्याधुनिक पद्धतीनं आपण त्या ठिकाणी बांधलेलं आहे. हे तर अत्यंत अत्याधुनिक V V I P rest house म्हणून ह्याचा उल्लेख करावा लागेल आपल्याला. आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले जे विश्रामगृह आहेत सर्व अद्ययावत आणि सुखसोयींनी तयार करण्यात आलेले आहे. याच्या पाठीमागं असा उद्देश आहे की हा पर्यटक जिल्हा आहे आणि जास्तीत जास्त पर्यटक या जिल्ह्यामध्ये यावेत, आपल्या विश्रामगृहाचा त्यांनी आस्वाद घ्यावा. आणि याच्या पाठीमागं असा आमचा उद्देश आहे की बाबा जर आपण चांगल्या सुविधा राहण्यासाठी जर निर्माण करून दिल्या तर याच्यामध्ये जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढेल. यासाठी आम्ही हा केलेला अट्टहास आहे असं या ठिकाणी मी आपल्याला विनम्रपणे विशद करत आहे. आणि मालवण तालुक्यामध्ये आचरा बीचच्या जवळपासच आचरा एक विश्रामगृह आहे. त्या ठिकाणचे जे दोन सूट आहेत अत्यंत अत्याधुनिक पद्धतीनं त्याचं आपण नूतनीकरण केलेलं आहे आणि ते सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सध्या कार्यरत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.